मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. चाकरवाडी येथे संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मागच्या सात दिवसांपासून शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज शिवपुराण कथेचा शेवटचा दिवस आहे, अर्थातच समाप्ती आहे. आणि आपण पाहू शकता आजचा जो दिवस आहे तो सकाळी आठ ते अकरा या वेळेमध्ये शिवपुराण कथा होणार आहे आणि त्या नि- निमित्त महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता अगदी पहाटपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होऊ लागलेली होती आणि चारीही बाजूने आता भक्तगण या ठिकाणी दाखल होऊ लागलेले आहेत. खरं तर आपण ज्या ठिकाणी शिवपुराण कथा होणार आहे त्या मुख्य मंडपापासून दोनशे ते दीडशे मीटर अंतरावर आपण आहोत आणि या बाजूलाही जो काही महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे आणि रात्री लाखो भाविक या ठिकाणी मुक्कामी होते. मात्र थोडीशी अडचण अशा प्रकारची आहे, पाऊस झालेला आहे आणि मुख्य मंडपाच्या बाजूला जे काही जिथं की जास्तीचे लोक या ठिकाणी येणार आहेत, जवळजवळ आज दररोजच्या पेक्षा दुप्पट भक्तगणांची भाविकांची संख्या या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे.
देखिए, लाइट के तारों से एलईडी स्क्रीनों से आप सभी से निवेदन रहेगा, कृपया दूरी बनाए रखें। बिजली के तारों से, एलईडी स्क्रीन से, से आपसे निवेदन रहेगा, कृपया दूरी बनाए रखें।
आणि आता अवघ्या अर्ध्या ते पाऊण तासामध्ये या ठिकाणी शिवपुराण कथेला सुरुवात होणार आहे.
और जो भक्त बाबा कुबेरेश्वर महामंदिर निर्माण मंदिर लेकर गौशाला वृद्धाश्रम हेतु दान देना चाहते हैं तो वे श्री प्रदेश सेवा समिति गौशाला कार्यालय मांझा के ठीक सामने बना हुआ है, आप वहां जाकर सहयोग राशि प्राप्त कर सकते हैं।
रोडने तेवढ्याच गाड्या, तेवढेच लोक आणि चारी बाजूनेही तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर भक्तगण या ठिकाणी दाखल होऊ लागलेले आहेत. आपल्यालाही अगदी पुढच्या बाजूला जागा मिळावी यासाठी भक्तगणांची ही धडपड सुरू आहे आणि अवघ्या काही अगदी मिनिटामध्येच या ठिकाणी आता प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेला सुरुवात होणार आहे.
और जो भक्त अपना दुग्धदान एवं पत्र समर्पित करना चाहते हैं, जो पत्र एक दो दिन ब्यास से पढ़ते हैं, वो पत्र एवं दुग्धदान समर्पित करना चाहते हैं तो श्री प्रदेश सेवा रोड के कार्यकर्ता जो कि लाल कलर की थैली लेकर आप आ रहे हैं, आप उन्हें भी अपना दान एवं पत्र समर्पित कर सकते हैं।
Sakriynews च्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अगदी अकरा ते बारा वाजेपर्यंत आम्ही आपल्याला अपडेट देत राहू. बघत रहा Sakriynews.